जय माता की, जय माता की, जय माता दी, जय माता दी, जय माता की, जय माता की, जय माता दी, जय माता दी, जय माता की, जय माता की, जय माता दी.
अमरावतीच्या सुप्रसिद्ध अंबा माता आणि एकविरा माता मंदिरात नवरात्री सणासाठी दर्शनार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. यावर्षी या ठिकाणी दर्शनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. एकविरा माता मंदिर आणि अंबा माता मंदिर या ठिकाणी वेगवेगळी गेट आणि रस्त्यांची व्यवस्था करण्यात आली असून भक्तांना सुलभतेने मंदिरात प्रवेश मिळवता येईल याची दक्षता घेतली जाते. विशेष म्हणजे मंदिर परिसरात दररोज भक्तांना मोफत अन्नदान देखील दिले जाते.
जैसे श्राद्ध खत्म हो जाते हैं, नवरात्रि आती है तो हम माता के ऐसे से सब चीज़ें नई लाते हैं, नया चूड़ा, नई चुनरी, नया सब, माता का नया श्रृंगार. तो दिन हम उपवास रखते हैं और माता की पूजा करते हैं. जैसे हर दिन अलग एक रंग रहता है, उस रंग से माता को सजाते हैं. खुद भी हम ऐसे तैयार होते हैं और बच्चों को भी ऐसे सेलिब्रेट करवाते हैं बस. और माता के दर्शन के लिए आते हैं अम्बा देवी में.
या महाप्रसादाचा लाभ हजारो भक्त घेत आहेत. बाहेरगावावरून येणाऱ्या भक्तांसाठी ओसवाल भवन येथे विशेष पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच परिसरातील प्रत्येक ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त असून भक्तांच्या सुरक्षिततेची पूर्ण खबरदारी घेतली जात आहे.
आपण साजरा करतात आणि काय उत्साह असते नवरात्री?
अ, खूप खूप छान वाटत आहे.
काय तुझं नाव?
आज अ, माझं नाव आस्था रमेश चव्हाण आहे. मी प्रॉपर अमरावतीचीच आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे आणि मला खूप छान वाटत आहे. आज गर्दी पण खूप आहे, पण अ, आभाळामुळे पण आज छान वाटत आहे आणि मला सुट्टी असल्यामुळे मी आज दर्शनाला पण आली. दोन्ही देवांचे छान दर्शन झाले आणि मला पण खूप छान वाटत आहे. Thank you.
मंदिर परिसरात येणाऱ्या गर्दीला योग्यरित्या नियंत्रित करण्यासाठी कर्मचारी आणि स्वयंसेवक तैनात आहेत.
माझं नाव रुही दिलीप उडाकले आहे. आज मला सुट्टी भेटली आहे म्हणून मी आली. अंबादेवीचं दर्शन घ्यायला. आवडली देवी. दोघाही देवा खूप चांगल्या दिसत होत्या. Thank you.
भक्तांना सुलभ आणि सुरक्षित दर्शनासाठी सर्वतोपरी तयारी करण्यात आली आहे.
अमरावती अंबादेवी एकविरा माता मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांची गर्दी आहे आणि भक्तांची गर्दी या ठिकाणी ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने गर्दी आहे. अंबा माता, एकविरा माता यांच्या दर्शनासाठी नवरात्री उत्सवामध्ये मोठ्या संख्येने भक्त येतात. या ठिकाणी राजकमल चौकापासून प- पायदळ इथे यावं यावं लागत आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी एकविरा मंदिर आणि अंबादेवी मंदिर या ठिकाणी अ, भक्तांना अ, प- इथे मोफत इथे जेवणाची व्यवस्था ठेवलेली आहे. मोफत जेवण भक्तांना इथे मिळत आहे आणि अ, ब- दर तीनशे पासष्ट दिवस सुद्धा ही व्यवस्था भक्तांसाठी असते आणि मोठ्या प्रमाणामध्ये भक्त या ठिकाणी सहभागी होतात. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्लेदार, citynews_amravati.